नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण इथं पेनाच्या सहाय्याने एक शब्द तयार केलेला आहे. फॉक्स हा इंग्रजी शब्द तयार केलेला आहे. बघा, फॉक्स म्हणजे कोल्हा, म्हणजेच हे एक प्राण्याचं नाव आहे बघा. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या शब्दातले किंवा हे जे नाव तयार केलं आहे यातले आपल्याला कोणतेही तीन पेनांची जागा बदलायची आणि प्राण्याचं नाव चेंज करायचं आहे. मग आता हे प्राण्याचं नाव कोणतं आलं पाहिजे, तर तसं काही नाही, तुमच्या मनावर कोणतंही नाव तुम्ही करू शकता. फक्त आठ ही असणार आहे. हे जे नाव आहे त्यातील फक्त तुम्हाला तीन पेनांची जागा बदलून प्राण्याचं नाव बदलायचं आहे. बघा, फॉक्स हा इंग्रजी शब्द आहे, दुसरा येणारा शब्दसुद्धा इंग्रजीच पाहिजे. हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं उत्सुकतेने रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू यांच्यापैकी कुणाला हा शब्द बदलता येतोय किंवा प्राण्याचं नाव बदलता येतंय. इकडून जर पाहिलं तर हा शब्द आपल्याला सुईचा दिसतोय, म्हणजे सरळ दिसतोय. मात्र समोरून जर विद्यार्थ्यांनी पाहिला तर त्यांना तो उलटा दिसत असेल. म्हणून तुम्ही इकडं माझ्या बाजूला येऊन काय करू शकतात, नाव बदलू शकतात, कारण तुम्हाला ते बदलणं सोपं जाईल. तर बघा, पहिला विद्यार्थी आहे वैभव. तर चल बरं वैभव, इथं काय करायचं आहे, प्राण्याचं नाव बदलून दाखवायचं आहे. आता कोणतेही तीन पेनांची जागा बदलायची आणि प्राण्याचं नाव सुद्धा बदलायचं आहे. बघा, वैभवने एक पेन उचललेला आहे, दुसरा पण उचलला आहे. आता एक पेन उचलायचा आहे वैभवला. आणि तिसरा पण उचलला आहे. बघा, वैभवनी करून दाखवलंय. बघा काय नाव तयार झालं वैभव?
काऊ.
काऊ नाव तयार झालं. बघा, तीनच पेन हलवलेत वैभवनं. आणि बघा, पहिलाच विद्यार्थी होता आपल्या या खेळामधला आणि पहिल्याच विद्यार्थ्याला काय झालं, हे नाव चेंज करता आले. तर वैभवसाठी एकदा टाळ्या वाजवा. तर बघा, खूप सोपा हा खेळ होता आणि वैभवने अगदी सहजपणे नाव बदलिले. बघा, पहिलं फॉक्स नाव होतं, नंतर काऊ नाव त्याने तयार करून दाखवलं. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.